चालू.
तुझं नाव सांग, पत्ता कुठे सांगायचं?
चालू करू. माझं नाव बिरू सयाजी अनुसे, राहणार बोवाचे वठार, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आमची बकरी सदर 6 महिन्याकरिता बागणीला शेतकऱ्यांच्या शेतात खतासाठी जात असून, बागणी येथे जात असून तिथे वन्य प्राण्यांनी आमच्या 3 शेळ्या व 9 शेळ्यांच्या पिल्लांच्यावर हल्ला करून हल्ल्यांचं नुकसान म्हणजे बकऱ्यांचं नुकसान केलं होतं. मग त्यावेळी तात्काळ लगेच आम्ही यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य, मग यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे साहेब यांना तात्काळ माहिती पुरवली, अशी अशी झाली म्हणून. त्यांनी लगेच माहिती
फुटला फुटला.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती पोचवली. अधिक पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी माहिती पोचवून त्यांनी तात्काळ येऊन लगेच त्यांनी पंचनामा लगेच केला. पंचनामा करून सगळी कागदपत्र व्यवस्थित करून ते आणि ते पैसेसुद्धा आमच्या खात्यावर जमा झाले. 67,121 रुपये खात्यावर जमा झाले. यशवंत क्रांती संघटनेच्या प्रयत्नांना यश मिळाले. अधिक त्यांनी ही संघटना आहे ती सगळ्या नुसता मेंढपाळासाठी नसून तर शिक्षणासाठी, विद्यार्थ्यासाठी, सगळ्यासाठी वह्या वगैरे पुरवणे, पुस्तक पोचवणे, कुठली शाळा गळकी आहे वगैरे बघणे, कुणाचे सामाजिक, आर्थिक बाकीच्या गोष्टी, शिक्षणाचं असून ह्या गोष्टी सगळी संघटना बघत्या. त्याच्यामुळं या संघटनेला भरपूर संघटना काढून सहकार्य करावं एवढीच विनंती. आणि ह्या संघटनेनं सहकार्य केल्याबद्दल व मला पैसे लाभ मिळवून दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
आठ.
यशवंत क्रांती संघटनेचे ज्यांनी पाया रोवला ते या यशवंत क्रांतीचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे साहेब व त्या आमच्या या संघटनेत सर्वच तालुकाचे पदाधिकारी व जिल्ह्याचे पदाधिकारी व संघटक यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी बोवाच्या वठारनगरीमध्ये झालेल्या परवाच बिरू साहेब अनुशे यांच्या शेळ्यावर जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यावरच्या निमित्तानं झालेले जे नुकसान भरपाई या यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं त्यांना मिळवून देण्याचं काम हे यशवंत संघटनेने या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या या सर्व धनगर समाज बोवाचे वठार यांच्या वतीनं त्यांचे या संघटनेला खरोखर जाहीर पाठिंबा देतो व त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण हे नुकसान भरपाई देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून सर्व आमच्याच बोवाच्या वठार या नगरीत नसून आमच्या तालुका असू दे, जिल्हा असू दे, सर्वच ठिकाणी या ठिकाणी त्याचा लाभ या मेंढपाळ बांधवांना होतो. कारण कोणीतरी या पाठपुरावा करून त्या योजनेचा लाभ या आमच्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी होतं. त्याबद्दल मी या संघटनेचा पूर्णपणे आभार मानतो आणि संघटना यापुढे अशीच नवलौकिक हो अशी या ठिकाणी मी सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी गोवाच्या वाठार येथे आलो आहे. गोवाच्या वाठार येथील बिरू अनुसे यांची बकरे 5-6 महिन्यापूर्वी बागणी येथे बसायला असताना त्यांच्या शेळ्यांच्यावरती तरसदृश्य वन्य प्राण्यांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात त्यांची 9 कोकरं आणि 3 शेळ्या जागेवरती ठार झाले होते. बिरू कोळेकर यांचे, सॉरी, बिरू अनुसे यांची परिस्थिती अतिशय गरीब असून त्यांच्या कळपात एकूण 15 शेळ्या होत्या. 15 शेळ्यापैकी 9 कोकरं आणि 3 शेळ्या म्हणजे पूर्ण कळपच गारब झालेला होता. या हल्ल्याची तात्काळ बिरू अनुषाने आम्हाला कल्पना दिली. आम्ही तात्काळ बागणी येथे जाऊन वन अधिकारी, वन फॉरेस्ट अधिकारी, वनरक्षक विवा कोळेकर, तसेच शिराळ्याचे आर्य पारधी साहेब, तसेच त्यांचे वनमजूर यांना सगळ्यांना बोलवून आम्ही घटनेचा पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर त्याचा नुकसान भरपाई मिळेपर्यंत पाठपुरावा केला. केलेल्या पाठपुराव्याला यश मिळून बिरू कोळेकर यांच्या खात्यावर, बिरू अनुसे यांच्या खात्यावर 67,121 रुपये जमा झाले. या नुकसान भरपाई मिळवण्यासाठी बुवाच्या वाठार शाखेचे सर्व पदाधिकारी, बागणी शाखेचे सर्व पदाधिकारी, तसेच आमचे तालुका अध्यक्ष यशवंत वाक्षे, जिल्हा उपाध्यक्ष दादासो गावडे, तसेच जिल्हा संघटक, तसेच इथले सर्व पदाधिकारी या सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. इथून पुढे एखादा मेंढपाळ अडचणीत सापडला तर यशवंत क्रांती संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अशा घटनेला तात्काळ धावून येऊन सगळ्यांना मदत करावी ही विनंती. जय हिंद, जय हिंद.